हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळेजण? मस्तपैकी आनंदी असाल अशी आशा करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा जावो, आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत. तसं आज गुढीपाडवा आहे, तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारं नवचैतन्य येवो, खूप सारी पॉझिटिव्हिटी येवो, ह्याच तुम्हाला आजच्या मंगलमय आणि नवीन दिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर मराठी नूतन वर्षानुसार वर्षाचा पहिला दिवस आहे. तर म्हटलं चला आज काहीतरी छान गोडधोड केलं पाहिजे. तर गोडधोड करायचं म्हणून काय करायचं असं ठरवलं. तर मग म्हटलं चला पुरी, श्रीखंड, बटाट्याची चटणी, वरण भात असा मेनू करू आणि मुगाची भजी करायची होती, असा मेनू करायचा ठरवला मी. तर मग म्हटलं मुगाची भजी करण्यासाठीच मी सगळं सामान जमा करत होते. तर मुगाची भजी करताना ती छान मस्तपैकी कुरकुरीत आणि क्रिस्पी व्हावी याच्यासाठी ना मुगाची जी डाळ आहे ती थोडीशी अशी जारड भरड अशी जाडी भरडी अशी दळायची, जास्त म्हणतो ना आपण एकदम बारीक वाटण करायचं नाही तिचं. आणि त्याच्यामध्ये ना वाटणासाठी मी घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, आलं थोडंसं जास्त घ्यायचं आणि धने घ्यायचे. तर धन्याने ना त्याला स्वाद खूप छान येतो. थोडीशी कोथिंबीर असेल तर ठीक, नसेल तरी ठीक, ऑप्शनल आहे. तर त्याचं छान मस्तपैकी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि ना जिरे त्याच्यामध्ये जास्त घालायचे आणि आपलं जे ओवा असतो ना तो ओवा टाकायचा, तर त्याने पण आहे ना छान मस्तपैकी चव यायला खूप मदत होते. तर सगळ्यात पहिले ना वाटण तयार करून घेतलं ना म्हणजे मग काय होतं माहिती का, ते छान मुरतं आणि त्याच्यामुळे भजे पण छान क्रिस्पी होतात. आणि वाटण पण आहे ना मुगाच्या डाळीचं जे आपण हे तयार करतो, मिश्रण तयार करतो भज्यांसाठीचं, ते जास्त पातळ नसावं, थोडंसं असं घट्टसरच असावं, म्हणजे थोडीशी क्रिस्पी व्हायला खूप सारी मदत होते. आणि पुऱ्या करणार होते मी, तर मग लागलीच आहे ना मी पुऱ्यांचं पीठही फ्रीजमधून काढून घेतलं आणि छान मस्तपैकी आता पुऱ्या करणार होते. तर पुऱ्या करताना पण आहे ना मी म्हटलं वरण भात करून घेतला आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला पुऱ्यांना आणि भज्याला लागलेली आहे. कारण काय होतं माहिती आहे का, सणाच्या दिवशी आपल्याला आहे ना खूप सारं हे करायचं असतं, पदार्थ बनवायचे असतात आणि एक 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 पदार्थ जर आपण बनवला नाही ना तर आपल्याला आहे ना खूप म्हणजे असं जम्बलिंग होतं. काय होतं, समजा पुऱ्या करायला घेतल्या आणि मध्येच आठवलं आपल्याला की अरे आपल्याला भज्याचं पण कालवायचं राहिलेलं आहे, मग त्या पुऱ्या अर्धवट राहून जातात, ते सगळं बिघडून जातं. त्याचं जे काही आपण टाईमटेबल तयार केलेलं असतं, प्लॅनिंग तयार केलेलं असतं, ते सगळं बिघडून जातं आणि मध्येच आपण ते भज्याचं पीठ कालवायला घेतो. असंच थोडंसं माझ्याबरोबर आज झालं.
त्याच्यामुळे आहे ना जे आपण काम करतो आहे ना ते रीतसर व्यवस्थित करून आणि थोडंसं प्लॅनिंगने जर आपण स्वयंपाकाला सुरुवात जर केली ना तर मग आपली धांदळ उडत नाही, नाहीतर मग आहे ना आपल्या स्वयंपाकाला आहे ना उशीर होऊन जातो. असं बऱ्याचदा सणाच्या दिवशी होतं, इतर दिवशी होत नाही, कारण त्या दिवशी का कुणास ठाऊक थोडंसं मनावर प्रेशर येतं आपल्या आणि त्याच्यामुळे हे असं होत असतं. तर असो, तर मग मी काय केलं, लगेचच पहिल्यांदा आहे ना भज्याचं पीठ कालवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी ना पुऱ्या करायला घेतल्या. वरण भात अगोदरच करून घेतला होता, त्याच्यामुळे काय होतं आपल्याला छोटा किचन असल्यामुळे पसारा वगैरे कमी होतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, मला बटाट्याची चटणी करायची होती, त्याच्यामुळे बटाट्याच्या चटणीची जे काही मी वाटण तयार करणार होते ते मी भज्यांच्या पिठाचं जे वाटण आहे तेच बटाट्याच्या चटणीमध्ये वापरणार होते, कारण की मुला समोशामध्ये आपण जे बाहेरून समोसे आणतो ना तर त्या समोस्यामध्ये जी चटणी असते ना तशा कलरची चटणी हवी होती. तर मग तेच वाटण मी बटाट्याच्या चटणीलाही यूज करणार होते. तर मग मी लागलीच काय केलं, बटाटे पण उकडून आणि त्याचं वाटण त्याचं सामान तयार करून ठेवलं. म्हणजे कसं वेळेवर आपली धांदळ उडत नाही, कारण आपल्याला आहे ना फक्त एवढंच दिसत असतं की आज खूप सारे पदार्थ करायचे आहे आणि मग त्या नादामध्ये ना काय होतं आपल्याकडनं आहे ना एखादी गोष्ट मागे राहून जाते किंवा जे आपण प्लॅनिंग केलं आहे त्याच्यामध्ये गडबड होऊन जाते. तर मग असं न करता आपल्याला जे पदार्थ तयार करायचे आहे एक एक पदार्थ त्याचा पहिल्यांदा सामान तयार करून घ्यायचं, लागलीच तो पदार्थ लगेचच करून घ्यायचा आणि तो झाला की मग लगेचच पुढच्या कामांना सुरुवात करायची. शक्यतो काय करायचं माहिती का, ज्या आपल्या पुऱ्या वगैरे किंवा पोळ्या राहतात ना यांना आहे ना शेवटी हे द्यायचा, अग्रक्रम द्यायचा, म्हणजे मग आहे ना आपला स्वयंपाक व्यवस्थित बायनवार होण्यास मदत होते. तर आज आहे ना मी बाजारामध्ये पण जाणार होते, कारण मला घ्यायचा होता माठ की माया कंटिन्यू आहे ना याच्यामधलं पाणी पित होती फ्रीजमधलं, तर ते फ्रीजमधल्या पाण्याने तिला त्रास नको व्हायला, होऊन होऊन ती बाटली पाण्याने भरायची आणि फ्रीजरमध्ये ठेवून ते थंड पाणी प्यायची. त्याच्यामुळं म्हटलं तिला त्रास नको व्हायला, मग बाजारात जाऊन मी ना माठ आणणार होते. तर मग पुऱ्या एक बाजूला माझा चाललेला होत्या आणि भजी माझी झालेली होती, मूग भजी, आणि आता फक्त मला पुऱ्या झाल्यानंतर त्याच कढईमध्ये ना मी लगेचच बटाट्याची चटणी परतून घेणार होते. म्हणजे मग कसं भांडे पण कमी निघतात आणि ते जे तळलेलं तेल असतं ना तर त्या तेलाचाही उपयोग होतो. एरवी आपण ते तेल जर दुसऱ्या भाज्यांना काढून ठेवलं आणि वापरलं ना तर मग ते आपल्याला खाव्याशा वाटत नाही. त्याच्यामुळे लगेचच ते गरम गरम जे तेल असतं ते जर आपण वापरलं एखाद्या भाजीसाठी तर त्याचा खूप सारा म्हणजे प्रोडक्टिव्ह उपयोग होतो असं म्हणायला हरकत नाही. तर आम्ही ना गावामधून जाऊन आलेलो आहे आणि छान मस्तपैकी माठे घेऊन आलेले आहे मी. आणि मला आहे ना मी दही केलं होतं, तुम्हाला मी दाखवलं, तर ते दही ठेवण्यासाठी पण मला एक छोटंसं आहे ना मातीचं भांडं पाहिजे होतं, तर ते पण मी घेऊन आलेली आहे. तर एक छोटीशी तुम्हाला टिप्स सांगते, जर आपल्याला माठ घ्यायचा असेल तर थोडंसं आहे ना म्हणजे तुम्ही दुपारी जा, दिवसा जा किंवा रात्री जा, फक्त लाईटच्या दिशेने किंवा सूर्यप्रकाशाच्या दिशेने ना एकदा जसं मी बघितलं ना तसं माठामध्ये बघायचं.
जर त्याच्यामधून लाईट पास जर झाला ना तर समजायचं की हे माठ आहे ना कुठंतरी ते क्रॅक आहे, तर ते माठ घ्यायचं नाही. आणि सहसा आहे ना त्याचा आवाज करून बघायचा, जर त्याचा डबडब आवाज जर आला तर आहे ना ते माठ कुठंतरी लीक आहे असं समजायचं. आणि त्याचा जर छान असा खणखणीत आवाज आला तर ते माठ चांगलं आहे, अशी ती ओळखण्याची एक छोटीशी खूण आहे. तर हे मलाही माहिती नव्हतं, हे माझ्या आईने मला सांगितलेलं होतं जेव्हा मी पहिल्यांदा माठ घ्यायला गेलेली होती तेव्हापासून मी असंच करत असते. तर छान मस्तपैकी माठ आणलेला आहे. आणि सहसा आहे ना माठ ते जे कलरचे वगैरे असतात ना तर ते माठ घ्यायचे नाही. म्हणजे मी तिथंही त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की हे जे माठ असतात, जो मी आणलेला आहे तो किंवा काळा माठ, हे हाताने बनवलेले असतात, तर घडवलेले असतात, त्याच्यामुळे ना याच्यामध्ये पाणी वगैरे थंड छान होतं. तर तुम्ही हेच माठ प्रिफर करा आणि मलाही हेच माठ आवडतात. तर माठ तयार करायचा आहे किंवा माठ पाणी पिण्यासाठी कसा तयार करायचा हेही मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर माठ आणल्यानंतर ना काय होतं, त्याच्यामध्ये थोडीशी माती धूळ वगैरे असते, तर काय करायचा, तो पाण्याखाली मस्तपैकी स्वच्छ 2-3 वेळेस आहे ना विसळून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातली माती वगैरे सगळी निघून जाते. माठ आहे विसळून झाल्यानंतर आपलं जे स्टँड असतं, म्हणजे तुम्ही माठ ठेवण्यासाठी स्टँड तुमच्याजवळ जे असेल, आता माझ्याजवळ हे ब्ल्यू कलरचं प्लास्टिकचं स्टँड आहे, तर याच्यावर ना मी माठ ठेवलेला आहे. आणि हे माठ आहे ना पूर्णपणे पाण्याने भरून ठेवायचं. रात्रभर पाण्याने भरून ठेवलं माठ की ना त्याच्यामध्ये जी काही घाण वगैरे त्याच्या याच्यामध्ये अडकलेली असेल तर ती ना सगळी त्या पाण्यामध्ये ना विरघळून जाते. तर आणल्यानंतर आहे ना त्याला लगेचच घासायचा नाही, फक्त तो पाण्याने विरघळून त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. आणि आता मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो लिंबू छान मस्तपैकी त्या पाण्यामध्ये पिळायचा आणि त्याचा जो बाहेरचा म्हणजे त्याची जी सालीमध्ये थोडंसं लिंबू असतो ना, लिंबाचा रस असतो, तर त्या सालीने छान मस्तपैकी माठ आहे ना चारी बाजूने घासून काढायचा आणि ॲज it is तसाच तसा तो माठ रात्रभर ठेवायचा. आणि त्या लिंबाच्या फोडीने आपण घासून ठेवलेलं असतं, तर ते जे लिंबाची फोड जी आहे ना ती तशीच ॲज it is त्या पाण्यामध्ये टाकून द्यायची. आता ह्या पाण्यामध्ये ना आपल्याला टाकायचा आहे एक छोटा चमचा जो असतो ते आपलं घरातलं वापरायचं जे मीठ असतं ते त्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं. आणि हा जो माठ आहे तो रात्रभर त्या मिठाच्या पाण्यामध्ये आणि लिंबाच्या पाण्यामध्ये तसाच ठेवायचा. त्यानंतर मी ह्या माठाबरोबरच आणलेलं होतं दह्याचं भांडं की ज्याच्यामध्ये मला दही लावायचं होतं. माझ्याजवळ दही लावण्यासाठी भांडं नव्हतं, तर हे दह्याचं भांडंसुद्धा मी सेम जसं माठ विसळला आहे पाण्याने किंवा जी प्रोसेस माठ का धुण्यासाठी केलेली आहे तर सेम तशाच पद्धतीने हे भांडंसुद्धा मी पाण्याने विसळून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर हे भांडंसुद्धा जे आपला लिंबू असतो ना, त्या लिंबाने छान मस्तपैकी घासून घ्यायचं. म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी घाण असेल किंवा त्याला काहीतरी वास असेल तर तो सगळा वास निघून जाण्यासाठी खूप सारी मदत होते. त्याच्यामुळे मी लिंबाने छान मस्तपैकी हे भांडं घासून घेते. तसंच त्याच्याबरोबर ना मला खूप सुंदर असं झाकण पण मिळालं, तर ते झाकणही छान त्या लिंबाने घासून घेतलेलं आहे. आणि सेम जसं आपण माठ भरून ठेवला तसंच लिंबाने घासून झाल्यानंतर त्याला धुवायचं नाही, तसंच ठेवायचं. माठसुद्धा धुवायचा नाही, तोसुद्धा तसाच ठेवायचा. आता फक्त मी पाण्याने विसळून घेतलेला आहे, त्याच्यावर लिंबूने आता मी व्यवस्थित घासून घेते आहे. आणि न धुता पुन्हा आहे ना त्याच्यामध्ये ना पाणी भरून ठेवायचं. आणि याच्यामध्ये पण सेम ती लिंबाची जी फोड आहे, ती लिंबाची फोड उरलेली त्या पाण्यामध्ये तशीच मी टाकून देणार आहे. आता काय झालं, माठामध्ये जास्त लिंबू पिळला गेला, त्याच्यामुळे ना माठातलं पाणी ना मी त्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे थोडंसं आणि लेवल ॲडजस्ट करून घेणार आहे दोघांमध्ये. आणि ते लिंबाने घासलेलं ॲज it is तसंच मी हे भांडंसुद्धा त्या माठावर ठेवून देणार आहे रात्रभरासाठी. म्हणजे कसं त्या माठामध्ये जो काही मातीचा वास असेल किंवा काही घाण असेल, धूळ असेल तर ती सगळी ना निघून जायला मदत होईल. रात्रभरासाठी निर्जंतुकीकरण आपण थोडक्यात म्हणू शकतो याला. तर असं मी तयार करून ठेवलेलं आहे. आणि आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने मी माठ स्वच्छ करणार आहे ते. या दह्याच्या भांड्यामध्ये सुद्धा मी तो लिंबाची फोड टाकलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ, अर्धा ते पाऊण चमचा मीठ याच्यामध्ये सुद्धा टाकून ठेवलेलं आहे की जेणेकरून व्यवस्थित निर्जंतुकीकरण झालं पाहिजे. तर असं मी रात्रभर ॲज it is तसंच ठेवणार आहे. आता रात्रभर पाणी ना माठामध्ये तसंच होतं आणि आता आपल्याला हा माठ स्वच्छ करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी एक मिश्रण तयार केलेलं आहे थोडक्यात आपल्या घरच्या वस्तूंसाठीचं. तर ज्वारीचं जे पीठ असतं ना आपलं, ते तर ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. जर तुमच्याजवळ ज्वारीचं पीठ नसेल तर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता मी दोन्ही थोडे थोडे पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि मीठ आणि ते दोन्ही पीठं असं दोन्ही मस्तपैकी एकत्र करायचं आहे. आता याच्याऐवजी तुम्ही राखही यूज करू शकता. ॲक्च्युली मला राखेनेच घासायचं होतं, पण राख नसल्यामुळे मी त्याला पर्याय म्हणून अशा पद्धतीने वॉश करणार आहे. राखेने सुद्धा आहे ना मातीची भांडी एकदम छान चकचकीत निघतात. तर तुम्ही राखही यूज करू शकतात, पण जर राख नसेल तर गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि आपलं जे मीठ आहे त्याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाणी बघू शकता किती सुंदर मस्तपैकी नितळ आहे आणि ते रात्रभर मी तसंच ठेवलेलं होतं. आता सकाळी छान मस्तपैकी त्याच्यातलं जे पाणी आहे ते मिठाचं आणि लिंबाचं पाणी आहे, त्याने मस्तपैकी ना वॉश करून घ्यायचं आणि आपण जे पिठाचं आणि मिठाचं मिश्रण केलेलं आहे त्याने छान मस्तपैकी घासायचं. घासताना ते असं कोरडं पडू द्यायचं नाही, कंटिन्यू ते ओलंच ठेवायचं आणि ओलसर याच्यामध्येच ते घासायचं, नाहीतर मग आहे ना ते पीठ जे असतं ना ते ते भांड्याला चिकटून राहतं, त्याच्यामुळे कंटिन्यू पाण्याचा हात ठेवायचा आणि ओलसरच घासायचं. आता तुम्हाला घासणीने जर घासायचं असेल तर तुम्ही घासू शकता, पण घासणी पण एकदम आहे ना अशी सॉफ्ट घासणी वापरायची, जास्त हार्ड घासणी, तारेची घासणी वगैरे वापरायची नाही. ज्या आपल्या रेग्युलर स्क्रब असतात ना तर ते यूज करायचे, सॉफ्ट स्क्रब ही मातीची भांडी घासण्यासाठी, किंवा हाताने पण खूप छान निघतं. हाताने ना त्याच्यामध्ये ना मीठ असल्यामुळे ना त्याला छान मस्तपैकी स्क्रब करता येतं. तर मग मी ना हाताने छान मस्तपैकी बाहेरून पण घासून घेतलेलं आहे आणि आता आहे ना आतमधून पण आहे ना ह्या मिश्रणाने छान घासून घेणार आहे. तर जेव्हा आपण आतमध्ये घासून घेतो ना तर त्याच्यामध्ये जी काही घाण वगैरे जे असेल ना तर ती सगळी निघून जाते. हे बघा, तर अशा पद्धतीने पहिल्यांदा जे पाणी आहे आतमधलं ते मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि नुसतंच पहिल्यांदा आहे ना त्या पाण्याचा हात असा फिरवून घेतला आहे. तर जे काही आजूबाजूला डर्ट असेल किंवा माती असेल किंवा जे काही असेल ना तर ते सगळं निघून जाण्यास आहे ना मदत झाली. तर मग हे पाणी बघा कसं गढूळ होतं, तर हे गढूळ पाणी मी फेकून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे त्या मिश्रणाने छान मस्तपैकी आतल्या बाजूने ना पूर्णपणे व्यवस्थित तुम्हाला हाताने घासायचं असेल तर तुम्ही हाताने घासू शकता किंवा तुम्हाला जर घासणीने घासायचं असेल तर घासणीने घासायचं. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची इथे की ना ओलसर ठेवायचं, जास्त ते असं कोरडं पडू द्यायचं नाही, कारण पीठ असतं ते कुठं पण लटकण्याची शक्यता असते किंवा चिकटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ओलसर याच्यामध्ये छान माठ आहे ना घासून घ्यायचा. बघा किती छान चकचकीत असा माठ आपला तयार झालेला आहे. तर आहे ना आता हा माठ आपला रेडी झालेला आहे आणि याच्यामध्ये वास वगैरे मातीचा असा कुठलाच येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची की चुकूनही याला जे आपलं साबण असतं किंवा भांड्यांचा जो साबण किंवा लिक्विड जे मिळतं ना तर त्याने घासायचं नाही. तू राखेने घासायचं, मिठाने घासायचं किंवा जे मिठाचं आणि पिठाचं मी मिश्रण तयार केलेलं आहे तर त्याने छान मस्तपैकी घासून एकदम मस्त निघतो, त्याच्यामध्ये मातीचा वासही राहत नाही आणि ना प्यायला पण पाणी एकदम मस्त थंड तयार होतं याच्यामध्ये. तर आता छान धुवून झालेला आहे आणि आता मी भरायला लावलेला आहे. तर ना माठातलं पाणी कायमस्वरूपी जर थंड राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर उपरण्याचा कपडा घ्यायचा की जो बाजारामध्ये इझिली अवेलेबल असतो आणि तो उपरण्याचा कपडा छान मस्तपैकी ना पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आणि ना तो चारी बाजूने त्या माठाला छान गुंडाळून घ्यायचा. आणि ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर असं माठाला जर गुंडाळलं ना तर तो माठातलं पाणी एकदम गार थंड होतं, फ्रीजपेक्षासुद्धा थंड होतं, एकदम असं वाटतं जिवंत पाण्याचा झराचं पाणी जे आपण पितो ना तेव्हा कशी अशा आत्म्याला शांती लाभते, तर इतकं सुंदर पाणी थंड होतं त्याच्यामध्ये. आणि अजून एक टिप सांगते मी तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचं माठाचं पाणी जर थंड व्हायचं असेल तर जी आपली खिडकी असते ना ती थोडा वेळ आहे ना चालू करून द्यायची किंवा आपला जो फॅन असतो ना तर तो चालू करू द्यायचा आणि हा जो कपडा आहे ना तो आहे ना कोरडा पडू द्यायचा नाही, त्याला ओलसर ठेवायचं. तर अशा पद्धतीने मी माझा माठ तयार करत असते. तुम्हाला आवडला की नाही व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय, टेक केअर.